कुसुमाग्रज मराठी विचार मंचाच्या वतीने विद्यार्थ्यांना मराठी उपासक पदवीदान समारंभ संपन्न. शालेय विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची गोडी निर्माण व्हावी आणि यामधूनच विवा शिरवाडकर यांच्यासारखे लेखक समाजापुढे निर्माण व्हावे या उद्देशाने कुसुमाग्रज मराठी विचार मंच यांच्या वतीने आजपर्यंत 12,000 विद्यार्थ्यांना कुसुमाग्रज या विषयाचे पुस्तक देऊन परीक्षा घेण्यात आल्या आणि सहभागी विद्यार्थ्यांना मराठी उपासक हे पदवीदान देऊन गौरवण्यात आले. यावर्षी देखील कुसुमाग्रज मराठी विचार मंचाच्या वतीने नाशिक रोड येथील श्रीमती रजे चव्हाण बिटको कन्या शाळा, KN कला प्राथमिक स्कूल, जिजामाता प्राथमिक विद्या मंदिर, मनपा शाळा क्रमांक 56, मनपा शाळा क्रमांक 49, नाशिक रोड, जेल रोड, टाकळी रोड येथील या पाच शाळेतील 1100 विद्यार्थ्यांना कुसुमाग्रज मराठी विचार मंचाच्या कुसुमाग्रज या विषयाची परीक्षा घेऊन प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवून मराठी उपासक पदविकांचे सत्कारपूर्वक प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. तसेच सहभागी शाळेच्या मुख्याध्यापकांना देखील सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला कुसुमाग्रज मराठी विचार मंचाच्या वतीने मराठी उपासक पदवीदान प्रदान करण्यात आले. कार्यक्रम श्रीमती रजे चव्हाण बिटको कन्या शाळा, बिटको पॉईंट, जेल रोड, पाटीदार भवनजवळ, नाशिक रोड येथे पार पडला. या प्रसंगी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक अध्यक्ष डॉक्टर भरत केळकर, कुसुमाग्रज मराठी विचार मंचाचे अध्यक्ष सतीशजी बोरा, उपाध्यक्ष दिलीप बारवरकर, कलारसिक राजाभाऊ पाटेकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आणि उपस्थित मान्यवरांना कुसुमाग्रज मराठी विचार मंचाच्या वतीने सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन नंदकिशोर ठोंबरे यांनी केले. कुसुमाग्रज मराठी विचार मंचाचे कुसुमाग्रज उपक्रमाचे या विषयाच्या परीक्षेसाठी सहभागी शाळा मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांना समन्वयक मनीषा गंडीजोड यांच्या महत्त्वाचे मार्गदर्शन लाभले. मराठी उपासक पदवीदान समारंभ कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्रीमती रजे चव्हाण बिटको कन्या शाळेचे मुख्याध्यापिका सौ प्रज्ञा शशिकांत महाले यांच्यासह शाळेतील शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व शाळेचे विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सांगू इच्छितो. भाषा पण निर्माण झाली की नाही? भाषा कशासाठी झाली? लहान मुलं बोलतात, आपल्या भावना कळवणं किंवा आपल्या काहीतरी गोष्टी कळवणं. पण आपल्या ज्या भावना असतात त्या आपल्याला कुठून येतात? एक आपण बघून आपल्याला येतात, ऐकून येतात, आपल्याला माहिती येते, वास येतो त्याच्यामुळे येते, तिथे स्पर्शाने येतात. म्हणजे वेगवेगळ्या आपल्याला जे संवेदना येतात त्याच्यामुळे आपण आपल्या एक या भाषेमध्ये बोलत असतो.
आपली भाषा अशी आहे मराठी, ही एकच अशी असावी की ज्याच्यामध्ये शब्द हे आपल्याला ती संवेदना करून देतात. आता स्पर्शाची असेल तर टणक, खरखरीत, खरबरीत या गोष्टी बाकीच्या भाषेत खरोखर आढळत नाहीयेत.
रजत चव्हाण बुडको गर्ल्स हायस्कूलच्या सर्व विद्यार्थिनी मैत्रिणींना, आज तुम्हाला प्रतीक्षा तुम्ही बऱ्याच दिवसापासून करत होतात की आपण तर एक परीक्षा दिलेली आहे. तुम्ही ज्या ज्या परीक्षा देतात की नाही, लगेच शिक्षकांना विचारायला येतात की मॅडम, याचा बक्षीस समारंभ झाला का, मला बक्षीस मिळालं का? आणि आज खरंच तुमची प्रतीक्षा ही संपलेली आहे. काही कारणास्तव या संस्थेचे पदाधिकारी आपल्याकडे येत होते, पण काही कारणास्तव आपल्याला ती तारीख मिळत नव्हती आणि म्हणूनच आपण आज आपल्याला ही तारीख मिळालेली आहे आणि आजच्या दिवशी आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम हा संपन्न होत आहे. आपण शाळेमध्ये विविध कार्यक्रम साजरे करत असतो, विविध भाषेचा वाढदिवससुद्धा साजरा करतो आपण आणि त्याचबरोबर मराठी भाषा गौरव दिन हा देखील आपण साजरा करतो. केव्हा साजरा करतो सांगता येईल कोणाला? सांगता येईल कोणाला? किती तारखेला आपण साजरा केला बरं? हा बेटा सांग. 27. Very good. तिला उत्तर छान तिने सांगितले बघा. 27 फेब्रुवारी रोजी आपण मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करत असतो. पण का साजरा करतो बरं? कुठला असा व्यक्ती आहे बरं की ज्या व्यक्तीमुळे आपण हा गौरव दिन आपण साजरा करत आहोत? तर ती व्यक्ती म्हणजे येस, त्यांचं नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना आपण कुसुमाग्रज या नावाने आपण ओळखतो. त्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये काव्य साहित्य असेल, ललित लेख असेल, असे विविध साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांच्या या साहित्याचा गौरव होणं, त्यांच्या साहित्याला गौरवण्याचा आजचा हा दिवस आहे. त्यांना आदरांजली आपण यातूनच आपण वाहू शकतो. त्याहीपेक्षा तुम्हाला मैत्रिणींनो एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कुसुमाग्रज हे कोणत्या शाळेचे
मला तुम्ही पाहिल्यानंतर ना, मी जो कलारसिक आहे, तर एक ठरवा प्रत्येकाने की मला एक तरी इन्स्ट्रुमेंट यायला पाहिजे, कारण तुम्ही ह्याच वयात शिका. मग इन्स्ट्रुमेंट जसं बोरा सरांनी सांगितलं ना की तुम्ही वाचन करा, वाचन जर केलं तर तुम्हाला नाटक चांगलं जमेल. वाचन जर तुमचं पाठांतर चांगलं असेल तर तुम्हाला अभिनय चांगला चांगला करता येईल, असं मला नाना पाटेकरनी सांगितलं. तर तुम्ही शिक्षणाबरोबर ह्याही गोष्टी करा, तुम्ही मस्त कला रसिक व्हा आणि आनंद तुम्ही घ्या. पण हा तुमचा आनंद तुमच्या आईवडिलांना पण मिळेल बरं का. ती शिकलेली पण आहे, पण तर अरे गाते पण बरं का, तिचा दैवत करेल क्लाकवाय, ती व्हायोलिन चांगलं वाजवते, ती पेंटिंग चांगलं करते, ती नाटकात पण काम करते.
ती पारितोषिक पण मिळालं. तर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. असंच तुम्ही कलारसिक व्हा. वंदे मातरम.
कुसुमाग्रज मराठी विचार मंचतर्फे मुलांना मातृभाषेजवळ घेऊन जाणं, त्यांना वाचनाची सवय वाढवावी या दृष्टीनं आपण गेल्या वर्षापासून मराठी उपासक हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्या अंतर्गत नाशिक रोड विभागातील काही शाळांमध्ये आपण परीक्षा घेतली होती. आज त्याचा पदवीदान समारंभ इथे झालेला आहे. 5 शाळांमधील साधारणतः 1100 विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग घेतला होता आणि त्यांना आपण मराठी उपासक ही पदवी देऊन गौरव करण्यात आलेला आहे. ज्या निमित्तानं मराठी वाचनाची मुलांना आवड निर्माण व्हावी, गोडी निर्माण व्हावी आणि एकूणच त्यातून सजग असा समाज निर्मिती व्हावी, स्वाभिमानी समाज निर्मिती व्हावी आणि मराठी भाषेचं जे गतवैभव आहे ते प्राप्त व्हावं याच्यासाठी हा प्रयत्न आहे. आजच्या कवी कुसुमाग्रज यांनी जे काही आम्हाला सांगितलेलं आहे त्याबरोबर हुकूम हा कार्यक्रम चालू आहे आणि समाजातील सर्व थरातून याला अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळतो आहे. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या शाळा, तिथले मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. धन्यवाद.
शिक्षण प्रसारक मंडळातून घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतं, माझा असा अभिमान आहे का मी पहिली अशी विद्यार्थिनी असेल की माझं पहिलीपासून ते MCom पर्यंतचं शिक्षण ह्या संस्थेमध्ये झालं. आणि मला आज कालपासून इतका अभिमान वाटतोय की माझ्या मुलाला माझ्या शाळेमध्ये पुरस्कार घेण्यासाठी आज आमंत्रित केलंय, त्याचा असा मला खूप अभिमान वाटतोय. आणि आपण म्हणतो इंग्रजी माध्यम किंवा इंग्रजी भाषा आणि मराठी भाषा ही कमी, आजकाल आता सर्वांचंच असं म्हणणं आहे का मराठी भाषा ही खूप कमी लेखली जाते. असं काही समजू नका मुलींनो. आमच्याबरोबरच्या ज्या काही विद्यार्थिनी आहे त्या आज परदेशात आपल्या दूरदर्शनसारख्या मोठ्या मोठ्या वाहिनींवर पण आमच्याबरोबरच्या विद्यार्थिनी झळकतायत. मराठीला असं कमी लेखून चालणार नाही. आपण इथेच नाही तर बाहेरच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या शाळेतल्या विद्यार्थिनी पोहोचल्या आहेत. त्याच्या
बालमित्र, कुसुमाग्रज मराठी विचार मंच ही संकल्पना कशी आली कुसुमाग्रज मराठी विचार मंचचे आमचे जे अध्यक्ष आहेत, सतीश बोरा, म्हणजे कौतुकास्पद आणि अभिमानास्पद पण आहे की तात्यासाहेब तथा विभा शिरवाडकरांचा 20 वर्ष सहवास त्यांना लाभलेला आहे. 20 वर्ष ते त्यांच्याबरोबर कार्यरत आहे. आणि सर्वात अभिमानाची गोष्ट म्हणजे मराठी भाषेतला सर्वोच्च जो पुरस्कार दिला जातो भारतातल्या सगळ्या भाषांसाठी, ज्ञानपीठ पुरस्कार, तो आतापर्यंत मराठी भाषेसाठी आपले चार जे साहित्यिक होऊन गेले आतापर्यंत, त्या चार साहित्यिकांना दिला. तर पहिले जे होते वि स खांडेकर, हे स्वतः आपले.
आहे. मला ही परीक्षा आवडली आणि माझी ही परीक्षा खूप छान गेली. परीक्षेच्या दिवशी मला थोडं भीती वाटत होती, पण जेव्हा परीक्षा दिली तेव्हा मला खूप छान वाटले.